चला, परत येऊ नका.
आता शब्द दिलाय, आता शब्द दिलाय.
नाही असं
झालं.
सगळ्यांनी गाजर दाखवा ठरवलं, मग आमच्या बी आहे.
काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांच्या गावभेट दौऱ्यात राडा. सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या गावभेट दौऱ्यात चांगलाच राडा झालाय. हा प्रकार मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ येथे आज सकाळी घडलाय. काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते, त्यामुळे त्यांनी गावभेट दौऱ्यात सुरुवात केली आहे. आज त्या मंगळवेढा दौऱ्यावर आल्या असता त्यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलंय. पाटखळ येथील मराठा समाज बांधवांनी गावभेट दौऱ्याला विरोध करत बैठकीत राडा केला. यावेळी मराठा समाजाच्या तरुणांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. मनोज जरांगे पाटील यांनी पुढाऱ्यांना गावबंदी करण्याचं आवाहन केलं. त्यानुसार अनेक गावांमध्ये मराठा समाजाने राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी केले. मराठा समाजाने केलेल्या गावबंदीचा फटका आज काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार प्रणिती शिंदे यांना बसलाय. दरम्यान शिंदे यांनी बैठक न घेताच गावातून हताशपणे त्यांना परतावं लागलंय.
चला, परत येऊ नका.
एवढा आता शब्द दिलाय, आता शब्द दिलाय.
नाही असं
झालं.
सगळ्यांनी गाजर दाखवा ठरवलं, मग आमच्या बी आहे. जावा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.